बाप केला तरी व्यस्तर नेता जिवंत आला पाहिजे पार्टी सत्तेत आली पाहिजे गावातला भाजपचा जन्मगृह आहे आमचे गुलाम आणि हमी भाव द्यायचा पण नाही एकोणीशे पासष्ट मध्ये आपण खर तर ही योजना आणली शेतकऱ्याला किमान आधारभूत किंमत भेटली पाहिजे जेवढा खर्च आहे त्याच्यापेक्षा जास्त पैसे भेटले पाहिजे एकोणीशे नव्वद मध्ये बदलवली स्वामीनाथन आयोगाला या एकोणीशे पासष्ट पासून तर आतापर्यंत हमी भाऊ भेटले किती शेतकऱ्याला आणि ते भेटले म्हणजे जर आपण शंभर शेतकरी असेल तर वीस शेतकऱ्यापैकी तर ते, ते दहा शेतकऱ्यांना व्यापारच खाल्ले त्याच्यात सुवस्थापना नाही आहे त्याच्यावर लक्ष नाही पासष्टच्या योजनेची अजून आहे पाहिजे तशी अंमलबजावणी नाही आहे फक्त घोषणा करत सरकार काय बोललंय का अमेरिकेतला कापूस आम्ही पंचवीस तेवीस हजार क्विंटल घ्यायचा आणि माझ्या या देशातल्या शेतकऱ्याचा सा कापूस सात हजार विकत घ्यायचा हा कुठला प्रकार आहे आम्ही पंधरा हजार रुपये क्विंटलना निर्यात करतोय कापसाची पण त्याच्यातला नफा तर आम्हाला द्या ना जो नफा भेटला तो नफा भेटत देत नाहीये बिलकुल आम्हाला वाऱ्यावर सोडलेला आहे त्यांना माहित आहे का हा सगळा शेतकरी जाती धर्मात विभागलेला आहे याला याच्या भावापेक्षा याच्या जातीचे प्रश्न महत्वाचे आहे याच्या धर्माचे प्रश्न महत्वाचे आहे काही मंदिर बना मस्जिद को काही मस्जिद खडा करणार काही मंदिर को गिराणार एवढ्या याच्या आम्हाला बरोबर अडकून ठेवलं ना आयात शिव केलं त्याच्यामुळे आता कापसातला ता, जो दर मिळणार आहे त्या कापसाच्या धर्माबत सुद्धा शक्यच नाही शक्यतच नाही आहे आज आपण पहिलेच आपण सरप्लस होतो त्याच्यात अजून जर आपल्याकडे कापूस आला आणि तो जर आणि तोही लांब धाग्याचा कापूस येणार सगळ्या व्यापारी कापड मिलवाल्यांचा अधिक व्यवस्थित व्यवस्थित होईल शंभर दिवशी कापड मिलसाठी कापड मिल, मिल मालकांसाठी हजारो करोड शेतकऱ्यांच्या जीवावर नागर चालवलं ना सरकारने कुणी बोलायला तयार नाही तुमच्या मीडियावाले पण याची ब्रेकिंग न्यूज करत नाही केली का विचारा अर्ध्यातले अर्धे आभारी आधारी अंबानीचे आहे तुमच्या अर्धे अर्धेच्या ब्राईट घेणार दाखवणार किती खरं शेतकऱ्याचं दाखवायची अवस्थाच नाही हो एवढ्या रोज दोन हजार शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या वर्धेमध्ये फक्त आम्ही इथं सत्तेचाळीस टक्क्यानं वाढलो त्याच्या न्यूज आहे का कुठं आम्ही पाय घासून हसून मार तुमचा सोयाबीनच्या तेच ते झाला आता सोयाबीन पंधरा दिवसात हाती येत मार्केट मध्ये काय भाव आहे पस्तीस खरेदी केंद्र सुरू होण्याची अवस्था आहे तुम्ही उतार निधी होता देणार होते सोयाबीनले सहा हजार देणार होते मोदीचे बोलले होते नरेंद्र जी बोलले होते गावातला भाजपचा झेंडा गुरु आहे आमचे गुलाब रायगाव कर्जमुक्ती ही एमर्जन्सी काम आहे कारण या सगळ्याच्या मध्ये लूट आहे ते लुटीची वापसी आहे लुटलं ना तुम्ही मागच्या वर्षी काय भाव भेटला सोयाबीनले काय भावना विचारा तीन हजार तीन हजार चौतीसशे रुपयाला लुट लुटीची वापसी आहे तुम्ही दोनशे तीनशे उद्योगपतींना अठरा लाख करोड माफ करताय दहा वर्ष आणि आमच्यासाठी एक लाख करोड लागत नाही आम्हाला तर पस्तीस हजार कोटीच पाहिजे महाराष्ट्राला पुऱ्या देशाला किती पाहिजे दोन एक लाख करोड ते माफ करत नाही लेन देनच नाही हो आम्हाला झेंड्याच्या रंगात रंगून ठेवला आहे बाप केला तरी वेळेत तर नेता जिवंत राहिला पाहिजे पार्टी सत्तेत आली पाहिजे या भावना आहे शेतकरी नेते असं राहिलं तर होणारच ना मी सांगा हे त्याची जाणीव करून करायसाठी फिरतोय आम्ही तर जाणीव झाली पाहिजे बाबासाहेब आंबेडकर तेच सांगा अज्ञान राहणं हे आपल्यासाठी मरणाच्या समान आहे थोडं ज्ञान घेऊन लढणं महत्वाचं आहे आणि ते त्याच्यासाठी आम्ही आमंत्रण द्यायला आलो रोज मरतोय तुम्ही सांगा सोयाबीन पाच हजार साडेपाच हजार रुपये भावना खरेदी होईल खरेदी सुरू झाली तर किती लोकांची होईल सांगता येतं तेच तुरीचे आहे तेच कापसाचे आहे म्हणजे पेरला आम्ही आता काय समोर आणि ते देवाभाऊ असे म्हणतोय दुष्काळ पडू द्या आमचा शेतकरी पाय घासू घासू मेला का मग आम्ही कर्जमुक्ती देऊ जमलं असतं दर पाच वर्षांना देता येतं का कर्जमुक्ती मग बोलले काय तिकडे निवडणुकीत ते बघा पाच वर्ष झाले होते का अरे या विदर्भातला मुख्यमंत्री आहे मग या विदर्भात संत्रा आहे त्याला भाव आहे तो चांगला आहे शेतकरी तूर उत्पादक शेतकरी चांगला आहे कापूस उत्पादक शेतकरी चांगला आहे का धान उत्पादक तुम्ही विदर्भातले मुख्यमंत्री आहे ना दुसऱ्यांदा बसले खुर्चीवर हो। मग या तू धान कपास उत्पादक क्षेत्रात दिलं काय तुम्ही जय श्रीमाचे नारे भटेंगे तो कटेंगे आता तो तुम्हीच कापताय रोज रोज काटा मारताय रोज तलवार चालतो शेतकऱ्यावर हिंदू शेतकऱ्यावर चालवतोय दोन हजार शेतकऱ्यापैकी पंचाहत्तर टक्के शेतकरी हिंदू आहे यांना होठ मारणारे आहे कदर नाही मरा आधी तुम्हाला जिंकू आम्ही व्यवस्थित ईएम मशीन नाही तर घोषणा बटेंगे तो कटेंगे